नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत इंदोरी गाव येथील इंद्रायणी नदीच्या पुलावरून एका पंचवीस वर्षीय तरुणीने इंद्रायणी नदीपात्रात उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केला. परंतु स्थानिक नागरिक, मच्छीमार, वीरा अँब्युलन्स व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सदस्यांच्या सतर्कतेमुळे महिलेचे प्राण वाचले. याप्रसंगी तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन अंकित इंदोरी पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर, पोलीस हवालदार भोजने धराडे यांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन महिलेला पुढील उपचारासाठी तळेगाव जनरल रुग्णालयात दाखल केले. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर महिलेने दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास पुलावरून उडी मारली. ही घटना तेथे उपस्थित स्थानिक नागरिक व मच्छीमार यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ मदतीसाठी धावाधाव केली. सुदैवाने त्याचवेळी वीरा अँब्युलन्सचे चालक व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सदस्य राजू सय्यद तेथून जात होते. या सर्वांच्या मदतीने महिलेला सुखरूप पाण्याबाहेर काढून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार या महिलेच्या पतीने काही दिवसांपूर्वीच आत्महत्या केल्याने नैराश्यातून तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.